मागच्या सहा महिन्यामध्ये काय झालं, या जिल्ह्यामध्ये काय चाललंय, कशा प्रकारच्या बातम्या आज जिल्ह्यामध्ये चालत आहेत. हजार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार सिस्पेच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसांचे पैसे लुबाडण्याचा झाला. श्रीगोंदा तालुका असेल, पारनेर तालुका असेल, नगर शहर असेल, हजार कोटी रुपये गोरगरिबांच्या आयुष्यातले कमवलेले त्या सिस्पे कंपनीमध्ये बुडून गेले. कोणी बोलायला तयार आहे का? माझी पत्रकार माध्यमांना प्रश्न आहे, कोण होतं त्या सिस्पेच्या उद्घाटनाला उपलब्ध? कोणी त्या सिस्पेच्या संचालकांची तारीफ केली? कोण व्यक्ती होता जो म्हटला हे सिस्पेचे लोक सगळे माझे नातेवाईक आहेत? कोण होतं तो त्या सिस्पेच्या पैशाच्या माध्यमातून घेतलेल्या मोटरसायकलीच्या वाटपाच्या कार्यक्रमाला उपस्थित होता? कोण होतं जे कोणाचे कार्यकर्ते होते जे एजंट म्हणून सिस्पेच्या लोकांचे पैसे जिल्ह्यामध्ये गोळा करत होते? कोणीच बोलायला तयार नाही. हजार कोटी रुपये गायब होऊन जातात, लोकांचे प्रपंच देशोधडीला लागले, पण या सगळ्यांचा मागचा सूत्रधार कोण हे अजूनही जिल्ह्याला कळालेलं नाही. आणि का कोण दाखवणार? आणि म्हणून माझ्या पत्रकार माध्यमांना विनंती आहे की या जिल्ह्याच्या गरीब जनतेपुढे तुम्ही त्या सगळ्या व्हिडिओ आणि क्लिप दाखवल्या पाहिजे की कोण म्हणलं होतं हे माझे नातेवाईक आहेत, कोण होतं त्या कार्यक्रमाला त्या सिस्पेच्या पैसे माझ्या माध्यमातून जेवढ्या मोटरसायकली विकत घेतल्या गेल्या त्याच्या वाटपाचा फोटो कोणाचा आहे, जे एजंटला अटक झाल्या त्यांच्या एजंटला भविष्य कालावधीमध्ये अटक होणार आहेत, पारनेरचे असतील, श्रीगोंद्याचे असतील, ते कोणाचे कार्यकर्ते आहेत? सिस्पेचा घोटाळा हा या जिल्ह्यामधला दिवसा टाकलेला दरोडा आहे. इन्फिनिटी पण त्यातलाच भाग आहे. आणि म्हणून याचा विचार या अहिल्यानगर जिल्ह्याच्या जनतेने केला पाहिजे. एक तरी एक तरी आंदोलन झालं का सिस्पेच्या लोकांना पैसे मिळवण्यासाठी? जे लोक इतर छोट्या छोट्या प्रश्नांना उपोषणाला बसतात, का तुम्ही सिस्पेचा पैसा मिळावा म्हणून उपोषण केलं नाही? का तुम्ही श्रीगोंदे आणि पारनेर तालुक्याच्या जनतेच्या बुडालेल्या पैशासाठी रस्त्यावर उतरले नाही? का तुम्ही पोलीस स्टेशन पाशी अगोदर मंडप टाकून झोपले नाही?
या प्रश्नाचं उत्तर तर द्यावं लागेल. हे प्रश्न अनुत्तरित जाऊ शकत नाही. कोणाला तरी या प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल. ज्यांना जबाबदारी जिल्ह्याची आहे त्यांचं सगळं काम जिल्ह्याबाहेर चाललं. जिल्ह्यांच्या लोकांनी पुढे जायचं मला माहिती नाही. आणि म्हणून माझी आवर्जून विनंती आहे की आजच्या या मीटिंगमध्ये केलेल्या प्रत्येक आरोपाला उत्तर मिळालंच पाहिजे. हा सिस्पेचा सूत्रधार कोण आहे याचं उत्तर या अहिल्यानगरच्या जनतेला मिळालंच पाहिजे. या सिस्पेच्या सूत्रधारांना दिल्लीला कोण घेऊन गेलं याचं उत्तर मिळालंच पाहिजे. कागद आहेत माझ्याकडे, कागदाशिवाय मी बोलतही नाही आणि बोगस आरोप मी करतही नाही. पण या अहिल्यानगरमध्ये झालेला हा दिवस ढवळा दरोडा या श्रीगोंदा तालुक्याला उद्ध्वस्त करणारा ठरला. आणि म्हणून मला तो प्रश्न तालुक्यामध्येच जाऊन विचारायचा आहे की मला चाळीस हजार मतांनी मागं ठेवून त्यांना काय मिळालं, हा प्रश्न मी तिकडे जाऊन विचारू शकतो. मला चाळीस हजार मतं मागं ठेवून त्यांचं काही गेलं नाही, गेले फक्त पाचशे कोटी रुपये. पाच वर्षामध्ये मी खासदार असताना एक रुपयाचा सुद्धा कुठंही जनतेचा पैसा बुडाला असा भ्रष्टाचार उघडीस आला का?